दवाखाने आहेत शेजारी, ज्वेलरी शॉप आहे, त्यामध्ये यांचं मिसळ शॉप आहे. तर खूप जुना एकदम झणझणीत अशी तर्री दिसते. सोबत हा पूर्ण मिसळमध्ये मिक्स करायचं. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी तुम्हाला आज अशा ठिकाणी घेऊन आलोय की जे ठिकाण इंटरनेटवर खूप फेमस आहे. जर तुम्ही गुगलवर किंवा यूट्यूबवर टाकलं की नेवाळे मिसळ हाऊस, तर तुम्हाला तिथं त्याचे असंख्य असे व्हिडिओ बघायला भेटतील. तर आपण आज तेच ट्राय करणार आहोत की यांची मिसळ खरंच चवीची आहे का, किंवा अशी चव ते खरंच व्हायरल आहे एवढी तर ते तशी चव देत आहेत का. तर आज आपण तेच बघणार आहोत. त्याआधी मी तुम्हाला यांचं लोकेशन सांगतो. जर तुम्ही चाफेकर चौकात आलात तरच थोडंसं पुढे आल्यानंतर मोरिया भुवन तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता की इथं यांचं लोकेशन आहे. आतमध्ये एकदम टिपिकल अशी फील आहे, एकदम जुन्या काळातली फील आहे. दवाखाने आहेत शेजारी, ज्वेलरी शॉप आहे, त्यामध्ये यांचं मिसळ शॉप आहे. तर खूप जुनं आहे. तर बघूया की खरंच यांची चव उत्कृष्ट आहे का. तर चला माझ्यासोबत. थांबा थांबा थांबा, त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा त्या अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी. आल्यानंतर बघू शकता इथे हे ज्वेलरी शॉप आहे. त्यानंतर थोडंसं पुढे गेल्यानंतर हा तुम्हाला दातांचा दवाखाना दिसेल. म्हणजे कसलं वेगळं आहे ना की दातांचा दवाखाना. शेजारी तुम्हाला इथे हे एक दवाखाना आहे. त्यानंतर थोडंसं पुढे गेल्यानंतर इथं हा टेलर शॉप आहे आणि त्यामध्ये यांची ही मिसळ हाऊस आहे. म्हणजे एकदम टिपिकल असा जुना फील यांना दिलाय, पूर्ण असं जुन्या काळातलं असं मिसळ हाऊस वाटतंय. तर आज आपण तेच बघणार आहोत की यांची मिसळ खरंच एवढी फेमस आहे का. तर चला. तर मिसळची चव बघण्याआधी आपण यांची मिसळ कशी बनवली जाते ते पहिल्यांदा बघू. तर पहिल्यांदा त्यांनी काय केलं, मस्त प्लेटमध्ये पोहे घातले. त्याच्यानंतर त्याच्यावर त्यांची स्पेशल जाडसर अशी शेव घातली. त्यानंतर शेव टाकून झाल्यावर त्यांनी त्याच्यावर पापडी टाकली. अशी मस्त पातळ पापडी आहे, दिसायलाच एक नंबर दिसते. पापडी टाकून झाल्यावर त्यानंतर त्यांनी त्याच्यावर अजून एकदा बारीक शेव टाकली. त्यानंतर शेवटी मस्त कांदा आणि कोथिंबीर घालून मिसळ सजवलं आणि शेवटी अजून एकदा थोडीशी अजून पापडी टाकली आणि शेवटी मस्त असा झणझणीत रस्सा त्यांना टाकला. दिसायलाच कसलं भारी दिसतंय. तर चला आपण यांची मिसळ कशी लागते ते बघूया. त्याआधी सांगतो तुम्हाला की यांच्या मिसळची सगळी गंमत यांच्या या मसाल्यामध्ये आहे. ते फक्त पाणी गरम करतात आणि त्यामध्ये मटकी आणि त्यांचा हा मसाला घालतात आणि अशी Zanzanit मिसळ तयार आहे. तर बघूया चव घेऊन की यांची मिसळ खरंच भारी आहे का, का नुसती लोकांनी इंटरनेटवर व्हायरल करून ठेवली. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग माझ्यासोबत. तर मंडळी आपली मिसळ आली. तर आपण यांना काय काय दिलं एकदा बघूया. तर जवळ घे जरा. तर यांची मिसळ आहे, वरती कट बघा किती एकदम झणझणीत अशी तर्री दिसते. सोबत दोन पाव दिलेत आणि हा कांदा. तर या मिसळची प्राइस आहे शंभर रुपये. तर एवढी फेमस आहे यूट्यूबवर किंवा इंस्टाग्रामवर, तर आपण ट्राय करून बघणार आहोत खरंच चव भारी आहे का, तर बघूया ट्राय करून. याला खायची एक पद्धत आहे, जवळ घे. तर पहिल्यांदा हे फरसण या पूर्ण मिसळमध्ये मिक्स करायचं. तुम्ही तरी बघूनच मला जाणवत आहे की लई तिखट असणार आहे. तर बघूया, पोळ्या पाव मस्त तोडून घ्यायचा. एकदम तिखट अशी मिसळ आहे. त्यांनी पहिल्याच घासात आपल्याला तिखटाचा, काळ्या मसाला तिखट आहे त्याचा तिखटपणा जाणवतोय. जवळ आहे करा हे तुम्ही हा कट बघूनच तुम्हाला लक्षात आलं की यांची मिसळ किती तिखट आहे. तर मिसळची टेस्ट म्हणायचं म्हणलं तर खाताना तुम्हाला एवढा तिखटपणा जाणवणार नाही, पण जेव्हा शेवटी शेवटी तुम्हाला यांची मिसळ तिखट लागते, मसाल्याचा झणझणीत तुम्हा पणा तुम्हाला तिथं जाणवतो. मला तर यांची मिसळची चव ॲव्हरेज वाटली आणि प्राईसच्या मानानं पण थोडी जास्त वाटली, कारण बाहेर जर मिसळ खायला गेलं तर आपण साठ ते सत्तर रुपयामध्ये आरामात मिसळ खाऊ शकतो, पण यांच्या मिसळची प्राईस इथं शंभर रुपये आहे, जे की मला थोडी जास्त वाटली. बाकी तुम्हाला जर Zanzanit misal ट्राय करायची असेल तर एकदा नक्कीच यायला हरकत नाही. आणि जर जास्तच यांची मिसळ तिखट लागली तर यांच्या इथलं चितळेचं स्पेशल बटर मिल्क घ्यायला विसरू नका, त्यांनी तुमचा तिखटपणा कमी होईल. तर ही होती मंडळी नेवाळे मिसळ हाऊस पिंपरीमधलं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया अशा झणझणीत व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खात राहा आणि मजा करा. धन्यवाद.